महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांना वेध लागले आहेत ते विधानसभा निवडणुकीचे. लोकसभेतल्या निकालानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास बळावलेला आहे. तिन्ही पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. मात्र महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार याचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाहीये. पाहूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
लोक विचारतात तुमचा फेस कोण, बरं का, तुमचा फेस कोण? म्हणजे तुमचा फेस कोण म्हणजे असं आहे, ज्यानं गेल्या पाच वर्षामध्ये दिल्लीला दिल्लीच्या तोंडाला फेस आणला महाराष्ट्रात, तो एकमेव फेस म्हणजे उद्धव ठाकरे.
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणजे उद्धव ठाकरे. ठाण्यातल्या मेळाव्यात संजय राऊतांनीच ही घोषणा केली. मात्र महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा मान्य आहे का यावर प्रश्नचिन्ह आहे. ज्याचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री असं मत माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं होतं. पृथ्वीराज चव्हाणांच्या या वक्तव्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही असं आता शरद पवारांनी म्हटलंय.
ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होईल असं काँग्रेस पृथ्वीराज चव्हाण तसं
ठीक आहे, आता हुशियाने सांगितलं, जबाबदार घटक आहेत आमचे सहकारी आहेत, त्यांचं मत हे दुर्लक्षित करण्यासारखं नाही.
शरद पवारांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क सुरू आहेत. महाराष्ट्राची परंपरा आहे, विरोधी पक्षांची आघाडी म्हणून आम्ही कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा देत नाही. महाराष्ट्रासोबत इतर राज्यातही तसंच आहे. मुख्यमंत्री जर सत्तेत असतील तर त्यांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक होते. निवडणुकीनंतर सर्वात मोठा जो पक्ष असेल त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो, ही परंपरा आहे. त्यांना का गरज वाटली की आपण मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब करून यावं? लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या पक्षाची कामगिरी समाधानकारक नव्हती, त्यांचंही समाधान झालं नसेल. ज्या चुका झाल्या त्याचं आत्मपरीक्षण करावं अशी रोखठोक भूमिका पृथ्वीराज चव्हाणांनी मांडली होती. उद्धव ठाकरे हेच आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं विधान संजय राऊतांनी सुरुवातीलाच केलं. मात्र ज्याचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री असं मत पृथ्वीराज चव्हाणांनी मांडलं, त्याला शरद पवारांनी देखील दुजोरा दिलाय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार यावर महाविकास आघाडीत सध्या तरी एक वाक्यता दिसत नाहीये. तुषार तपासेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.